नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता साक्षी जेलमधून कशी सुटते त्याचं पण एक twist आहे मित्रांनो. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं की महिपत आणि साक्षीचा प्लॅन झाला असतो. एका लेडी कैदीला मिळून त्यांनी एक प्लॅन केला असतो साक्षीला तिथून बाहेर काढण्याचा. पण भड घडतं भलतंच, त्या जेलरने दोघींना वेगवेगळ्या सेलमध्ये ठेवायचं ठरवलं असतं आणि ही गोष्ट साक्षीने महिपतला सांगितली असते. आता महिपत पुढे काय करतो तर उद्याच्या भागात महिपत जेलमध्ये जातो आणि साक्षीला म्हणतो साक्षी बाहेर पडणार एकशे तेरा टक्के आणि साक्षी आज जेलमध्ये मरणार. साक्षीला कळत नाही ह्या असं काय करतोय. एक वेळ मलाही वाटलं की खोटं खोटं नाटक करत असेल, पण तसं नाही. हा महिपत येतो. महिपतने काय केलं, चक्क बाजूच्या सेलमधली एक लेडी कैदी होती तिला मारून टाकलंय. म्हणजे आता तिची बॉडी तो साक्षीच्या जागी ठेवेल आणि साक्षीला पळायला मार्ग मोकळा होईल. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी प्रियाचं बिंग फुटणार असं मला तरी वाटतंय. म्हणजे होतं काय, सायलीचे म्हणजे प्रियाचे आई वडील हे सगळ्या सुभेदारांना सांगत असतात की आमची बबली म्हणजे उर्फ सायली लहानपणी पाच वर्षाची असताना हरवली होती. मग हे ऐकल्यानंतर प्रताप म्हणतो म्हणजे तुमची सायली पण पाच वर्ष पाच वर्ष असताना हरवली होती का? मग तिचे वडील म्हणतात म्हणजे अजून कोण हरवलं होतं? मग प्रियाचा चेहरा असा पांढरा फटक पडतो, कारण प्रताप सांगणारच की प्रिया उर्फ तन्वी सुद्धा पाच वर्षाची असताना हरवली होती. आता बघूया प्रियाचं भंग फुटतं की नाही ते, आणि तिकडनं साक्षी जेलमध्ये बाहेर पडते की नाही ते. पण त्याकरता उद्याचा भाग पूर्ण बघण्यासाठी, पूर्ण व्हॉइसओव्हर रिव्ह्यू ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.